नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे शेतकऱ्यांविषयी, पाहूया सविस्तर.
नांदेडच्या हिमायतनगर तालुक्यात जुलै व ऑगस्ट महिन्यात क्षमतेपेक्षा जास्त पाऊस पडून ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. यामुळे शेतातील सोयाबीन, कापूस, तुरीसह अनेक पिके पाण्याखाली गेली, तर काही शेतजमिनी खरडून वाहून गेल्या. परतीच्या पावसाने देखील कहर केल्याने हातात तोंडाला आलेले पीक पूर्णतः नष्ट झाले असून शेतकरी हतबल झाला आहे. या पार्श्वभूमीवर हिमायतनगर तालुक्यातील शेतकऱ्यांनी तहसीलदारांना निवेदन देऊन सरसकट कर्जमाफी करावी, तसेच सरकारने घोषित केलेली मदत तुटपुंज असल्याने ती वाढवून हेक्टरी 50,000 रुपये मदत देण्यात यावी, अशी मागणी निवेदनाद्वारे तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्याकडे केली असून याप्रसंगी हिमायतनगर तहसीलचे नायब तहसीलदार पठाण यांनी निवेदन स्वीकारले आहे. शेतकऱ्यांनी पुढे असेही म्हटले आहे की पैनगंगा नदीकाठी व नाल्यालगत शेती करणाऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना विशेष पॅकेज जाहीर करून त्वरित आर्थिक मदत वाटप करावी. याशिवाय विमा कंपनीकडून तातडीने पीक विमा मिळवून देण्यात यावा, रब्बी हंगामासाठी मोफत बियाणे व खते उपलब्ध करून द्यावीत, तसेच अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांची शैक्षणिक फी पूर्णपणे माफ करण्यात यावी, अशाही मागण्या शेतकऱ्यांच्या वतीने यावेळी दत्ता पाटील यांनी केल्या आहेत. पाहुया शेतकऱ्याचे काय म्हणणे आहे ते.
श्री दत्त रामराव पवार, तालुका हिमायतनगर येथील एक शेतकरी आहे आणि माझी महाराष्ट्र सरकारला, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती आहे, कृषी मंत्री भरणे साहेबांना विनंती आहे की तुम्ही जे 8500 रुपये जे शेतकऱ्यांना दिलेत हेक्टरी आणि ते 3 हेक्टरची मर्यादा होती, ते 2 हेक्टरपर्यंत आणली. हे तुम्ही जे केलात हे शेतकऱ्यावर अन्यायकारक आहे आणि आमची मागणी आहे की तुम्ही सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना 50,000 रुपये हेक्टरी मदत देण्यात यावी, ही सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे.
जर शासनाने यावर कुठलंही पाऊल नाही उचललं तर, सरकारनेही कुठलंही पाऊल नाही उचललं, यासमोरचं आपलं पाऊल काय आहे?
मी शेतकरी म्हणून एक सांगतो, हे तहसील कार्यालय आहे इथे समोर. सरकारने जर हे पाऊल नाही उचललं तर आमरण उपोषणासाठी बसेल आणि सरकारनं जर गोळ्या घातल्या तर पहिली गोळी माझी असेल, मी ते छाती समोर करून ते गोळी खायला. आणि माझी फडणवीस साहेबांना विनंती आहे की शेतकऱ्यावर इंग्रजासारखं इंग्रज गेल्याच्या नंतर सुद्धा आज शेतकरी असा परेशान आहे की इंग्रजापेक्षा तुम्ही कमी नाही आहात, कारण आज जे शेतकरी संकटात असताना तुम्हाला शेतकऱ्यांना मतं भरभरून दिलीत. छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन तुम्ही सत्तेत आलात आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये तुम्ही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलात, हे योग्य नाही आहे. तुम्ही एकीकडे छत्रपतींच्या महापुरुषांचे नावं घ्यायचे आणि या महापुरुषांच्या राष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून द्यायचं हे योग्य नाही.
आज घडीला पाहता ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा पूर परिस्थिती झाली होती आणि परतीच्या पावसाने देखील आज घडीला सर्वत्र पाऊसच पाऊस आहे. त्याच अनुषंगाने सध्याला शेतीची काय परिस्थिती आहे?
शेतीची अशी परिस्थिती आहे की कोणाच्या शेतात पीक सुद्धा उपलब्ध नाहीये. नदी किनारी जे लोक आहेत त्यांचे पूर्ण शेत गेलं, नाल्या किनारी शेत गेलेले आहेत आणि या आजपर्यंत कुठलेही कर्मचारी त्या शेतावर जाऊन पंचनामा सुद्धा केलेला नाही. आणि सरसकट मागणी केल्याच्या नंतरही 8500 रुपये तुम्ही देता आणि अजून गेल्या वर्षीचाच पीक विमा राहिला, अजून पीक विम्याची कुठलीही तरतूद नाही. त्याच्यात जाचक अटी टाकल्यात, कापणी पश्चात तुम्ही पीक विमाची ही आट टाकली, ही आट सुद्धा शेतकऱ्याच्या मानगुटीवर बसलेली आहे आणि ते रद्द करावी आणि शेतकऱ्याचा सातबारा हा कोरा करावा.
हिमायतनगर तालुका ओला दुष्काळ.
ओला दुष्काळ जाहीर करा. ओला दुष्काळ जाहीर करा. ओला दुष्काळ जाहीर करा.
हेक्टरी 50,000 मिळालेच पाहिजे. हेक्टरी 50,000. हेक्टरी 50,000. शेतकऱ्याला पीक विमा. शेतकऱ्याला पीक विमा.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.